याला टोपी घातली आणि लिपस्टिक लावते, इथं पण लिपस्टिक लावले.
टोपी घातल्या, लिपस्टिक लावलं आहे का नाही? हं, डोळं बघ, डोळं कसं आहे.
त्याला तर तो भरला असेल.
हं.
ए, दादा, एवढा मोठा तुला काय? मग त्याला ते- त्याला अंगावर सापडलाच नाही ना तू? हा.
हं, नाही घाबरत ना तो?
नाही, नाही सापडला.
तू पण नाही ना घाबरत?
नाही.
निवांत बसा हा.
ए, इथलं, इथलं. तर तू म्हातारपणाला मला
तो बसलाय तसा बस. तो कसा बसलाय?
हा.
कोण आहे तो? टिकुलावर डोक्यावर ठेवलाय त्याच्या.
इथलं. त्याच्या त्याला पाय दुखतायत की.
बोला की.
काय काय घातलंय का त्यानं?
इथं लिपस्टिक लावलंय, इथं लिपस्टिक लावलंय, तोंडा- तोंडाला लिपस्टिक लावलंय, इथं, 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 इथं.
आहे ना? तो कसा बसलाय? बस बरं तशी. पुढे सरक, माग पडशील तू. पुढे सरक, सरक पुढे अजून. काय करत नाही ग, फ्रेंड आहे तो तुझा.
तुला पण ह्याला पण आहे.
तुझा नाही
आहे की?
मग?
पण पण याला पाणी.
डोळ्यात काय आलंय? रडतोय तो.
ए, ए, त्याला पाणी प्यायचा आणि नदीला पाणी नाही. का प्यायला? जा तिथनं पे. जा होतं, तिथनं पे.
आवाज येत नाही इथे.
किती
काय म्हणतोय तो? काय म्हणतोय?
म्हणतोय, तुला आजार म्हणतोय.
जा जा म्हणतोय व्हय?
तू जा जा म्हणतोय वे. जाऊ का म्हणा मी मग?
खाऊ खायला आलोय म्हणा आम्ही.
ए, आम्ही तर खायला आलोय, नाहीतर तुलाच मारून देईन मी.
हा,
तुला मी सोडून जाते. माझ्या माझ्या भावाला म्हणते त्या माझा भाव आहे. आता याला मी घरी घेऊन जाणार नाही. का चाललं?
कळतच नाही काय त्याला, कळत नाही काय. वेडा कुठला. बोल बोल बोल, तू बोल, तू बोल की.
तुला कळत नाही का? माझ्या माझ्या भावाला जाऊन तुला मारे का पटपट मी आणि ह्याला मी पटपट मारी.
जरा पुढे सरक, पडशील तू माग.
आ! त्याला तिथे मोठं झालाय.
तुझा हात किती मोठा झालाय. बाय का त्याला, जाऊया आपण.
बाबा, बाय बाय. मी तर तारी इथे म्हणलाय ना.
बघ, तिथं आम्ही इथं म्हणलंय.
बाय बाय कर पिल्लू त्याला.
सकाळी येते. बाय कर त्याला.
बाय, सकाळी इथं म्हणलंय.
फ्लाइंग किसी दे.
नाहीतर तुला टप टप मारीन मी. चल आता. तू जात बघ.
चला आता जातो म्हणा आम्ही.
आम्ही राहतो तुला सोडून.
बाय कर त्याला.
Bye bye. चल. बाय बाय. मी तुझ्यातलं नाही ना.
बाय बाय करा त्याला, चला.
बाय कर त्याला, बाय.
Bye bye.
या, मारू नका त्याला. खाली पुढे बघा पडशीला.
त्याला टप टप मारीन मी. त्याला.